मित्रांनो, नागपूरनंतर आता पुण्यातही फ्लायओव्हर प्रोजेक्ट सुरू होणार आहे, जो की 60 किलोमीटरचा असेल आणि हा मार्चपर्यंत सुरू पासून हा सुरू होणारा प्रोजेक्ट आहे आणि 60 किलोमीटर लांबीचा भव्य उड्डाणपूल, तोही राज्यातील जो आहे पहिला अत्याधुनिक हा असणार आहे. त्याची डिटेल आपण जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. मित्रांनो, पुणे ते अहिल्यानगर हा महामार्गावरील वाढत्या वाहतूक कोंडीच्या म्हणजे समस्येवर उपाय म्हणून मोठ्या पायाभूत प्रकल्प हाती घेण्यात आला असून यामध्ये खराडी बायपास ते शिरूर दरम्यान 3 मजली उड्डाणपूल उभारला जाणार आहे. हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प याच्या कामाला मार्च 2025मध्ये अखेरीस सुरुवात होणार असल्याची माहिती शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर उर्फ माऊली कटके यांनी दिली आहे. कारण मित्रांनो, पुणे आपण पाहतो आता की वाहतुकीच्या दृष्टीने आज महाराष्ट्रातील नंबर 2चं ट्रॅफिक असलेलं शहर असलेलं आपल्याला दिसतं. या महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यासाठी अलीकडेच रस्त्यालगतच्या अतिक्रमणा हटवण्याचे काम पूर्ण करण्यात आले आहे. त्याचा काहीसा सकारात्मक परिणाम दिसत असला तरी दीर्घकालीन उपाय म्हणून अत्याधुनिक 3 मजली उड्डाणपूल उभारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हा प्रकल्प तब्बल 60 किलोमीटर लांबीचा असून त्याच्या उभारणीमुळे महामार्गावरील वाहतूक कोंडी ही कायमस्वरूपाची सुटण्यास मदत या माध्यमातून होणार आहे. हा प्रकल्प केंद्रीय वाहतूक मंत्री Nitin Gadkari यांच्या संकल्पनेतून साकारला जाणार आहे आणि तो राज्यातील पहिला अत्याधुनिक एलिव्हेटेड फ्लायओव्हर प्रकल्प ठरणार आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण म्हणजेच NHAI अंतर्गत हा पूल तयार केला जाणार आहे. भूसंपादनासाठी शेतकऱ्यांना योग्य मोबदला देण्याचे प्रस्ताव राज्य शासनाकडे सादर करण्यात आले आहे. मुंबई येथे महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ विभागाचे मुख्य अभियंता रणजित हांडे यांच्या उपस्थितीत जी बैठक झाली होती आणि त्या प्रकल्पाच्या माध्यमातून या प्रकल्पाचा सविस्तर चर्चा करण्यात आली आणि प्रकल्प त्वरित अंमलबजावणीसाठी संबंधित विभागांना सकारात्मकता दर्शवली असून लवकरच प्रत्यक्ष कामाला याच्या सुरुवात देखील आपल्याला होताना दिसू शकते. आणि या प्रकल्पाचे प्रोजेक्टचे वैशिष्ट्य म्हणजे तो 3 स्तरावरील वाहतूक व्यवस्था, सर्वात वरच्या स्तरावर महामेट्रो धावणार, दुसऱ्या मजल्यावर चारचाकी वाहनासाठी स्वतंत्र मार्ग, तळमजल्यावर अवजड वाहनासाठी वेगळी वाहतूक व्यवस्था असून खराडी, लोणीकंद, शिक्रापूर, रांजणगाव आणि शिरूर या 5 ठिकाणी उड्डाणपुलाला बाह्यमार्ग जोडले जाणार आहे. आणि शेतकऱ्यासाठी भूसंपादन आणि मोबदला या प्रकल्पासाठी भूसंपादनाचे काम सुरू असून बाधित शेतकऱ्यांशी चर्चा करून त्यांना योग्य मोबदला दिला जाणार आहे. शासनाने या संदर्भात सकारात्मक भूमिका घेतलेली आपल्याला दिसते. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर पुणे शहरातील जो वाहतूक कोंडीचा प्रश्न आहे, जो ताण आहे, तो देखील कमी या माध्यमातून होऊ शकतो आणि वाहतूक कोंडी महामार्ग मुक्त याचा लाभ या प्रोजेक्टमुळे होणार आहे. कारण हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर पुणे अहिल्यानगर महामार्गावरील वाहतूक कोंडीची समस्या ही कायमस्वरूपी सुटू शकते. वाहतूक कोंडी सुटल्यामुळं वेळेची देखील बचत होईल आणि अर्थव्यवस्थेलाही चालना मिळेल. राज्य शासनाच्या प्रयत्नामुळे शिरूर हवेली मतदारसंघातील हा मोठा प्रकल्प मार्गी लागल्यामुळं लवकरच कामाची प्रत्यक्ष अंमलबजावणी देखील सुरू होणार आहे. मित्रांनो, पुण्याच्या वाहतूक कोंडीच्या दृष्टीने तसेच महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ व NHAI या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो की मागील 5 ते 10 वर्षामध्ये समृद्धीसारखा प्रोजेक्ट देखील पूर्ण झालेला आहे. आणि जो मित्रांनो नागपूरमध्ये जो प्रोजेक्ट आहे, नागपूरमध्ये मनीष नगरपासून आपण बघू शकतो की ज्या पद्धतीनं फ्लायओव्हर, मेट्रो आणि सामान्य वाहतुकीसाठी तो 3 मजली आहे, त्याच धर्तीवर पुण्यामध्ये देखील ही वाहतूक समस्या, वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी अशाच पद्धतीचे फ्लायओव्हर तयार होतील. महाराष्ट्र राज्यामध्ये समृद्धी महामार्ग हा एक MSRDCचा ड्रीम प्रोजेक्ट मित्रांनो बनलेला आहे. तो महाराष्ट्राच्या विदर्भ आणि मराठवाड्याच्या विकासासाठी एक गेम चेंजर प्रोजेक्ट आपण ज्याला म्हणू तो ठरला आहे. तर तसाच पुण्याच्या वाहतुकीच्या दृष्टिकोनातून हा देखील प्रोजेक्ट एक महत्त्वाचा असेल आणि या संदर्भात जी काही अपडेट येईल मित्रांनो ते आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येईल. ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया पुढील अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये.